गावातली गर्दी थांबली होती, डंपाचा आवाज हवेत घुमत होता आणि कुस्तीचा फड रांगायला फक्त काही क्षण बाकी होते. तेव्हाच एक अनोळखी युवक गर्दीतून हळूहळू पुढे सरकत थेट प्रमुख पाहुण्याच्या दिशेने वाट काढू लागला आणि तो प्रमुख पाहुणा होता गुंड nilesh ghaiwal. आणि समोर असं काही झालं ते खूपच विचित्र होतं. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आंध्रुड जिल्हा धाराशिव येथील ग्रामदैवत जगदंबा देवीच्या यात्रेदरम्यान पारंपरिक कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणा म्हणून कुख्यात गुंड nilesh ghaiwal उपस्थित होता. संध्याकाळी सुरू असलेल्या कुस्तीच्या फडावर घायवळने प्रवेश करताच उपस्थित प्रेक्षकांनी डंप वाजवून त्याचे स्वागत केले. तोही प्रेक्षकांना अभिवादन करत फेरी मारत होता. यावेळी अचानक एक अनपेक्षित घटना घडली. फेरी मारून प्रेक्षकांच्या दिशेने अभिवादन करत असताना काळी टोपी घातलेले एक युवक हळूहळू चालत घायवळच्या दिशेने आला. कोणी काही समजण्याच्या आत त्या युवकाने घायवळच्या गालावर जोरदार कानशिलात लगावली. या अचानक झालेल्या हल्ल्यामुळे फडात आणि प्रेक्षकांमध्ये मोठा गोंधळ उडाला. काही क्षणांसाठी वातावरण तणावपूर्ण बनले आणि उपस्थित लोकांनी हादरून पाहिलं. हा प्रकार घडल्यानंतर निलेश घायवळच्या कार्यकर्त्यांनी तात्काळ त्या युवकाला पकडण्याचा प्रयत्न केला. काही कार्यकर्त्यांनी त्याला मारहाण देखील केली. मात्र गोंधळाचा फायदा घेत हल्ला करणारा युवक घटनास्थळावरून पळून जाण्यात यशस्वी झाला. या साऱ्या प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला असून यात हल्लेखोराचा चेहरा स्पष्टपणे ओळखता येतोय. पोलिसांनी प्राथमिक तपासात त्या हल्लेखोराची ओळख पटवली असून त्याचे नाव Sagar Moholkar असल्याचे समोर आले आहे. तो अहिल्यानगर जिल्ह्यातील नानाज गावाचा रहिवासी आहे. तो पेशाने Pailwan आहे. तो देखील या कुस्ती महोत्सवात सहभागी होण्यासाठी आंध्रुड येथे आला होता. ही स्पर्धा स्वतः निलेश घायवळने आयोजित केली होती, त्यामुळे त्याचा या कार्यक्रमाशी थेट संबंध होता. सागर मोहोळकरने हा हल्ला का केला यामागील नेमकं कारण अद्याप समोर आलेले नाही. मात्र या घटनेमुळे फडावरील कुस्ती स्पर्धा काही काळासाठी विस्कळीत झाली. उपस्थितांनी आणि आयोजकांनी या धक्कादायक घटनेनंतर परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. काही वेळातच पुन्हा कुस्तीचे सामने सुरू करण्यात आले. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. एका गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तीला सार्वजनिक कार्यक्रमात प्रमुख पाहुणा म्हणून आमंत्रित करणे कितपत योग्य आहे असा सवाल अनेकांनी उपस्थित केला आहे. या प्रकारामुळे आंध्रुडच्या कुस्ती महोत्सवाची प्रतिमा डागाळली गेली असल्याची भावना स्थानिकांनी व्यक्त केली आहे. पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. घटनास्थळी उपलब्ध असलेल्या व्हिडिओ फुटेजचा आणि सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या व्हिडिओचा आधार घेत हल्लेखोराला शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. Sagar Moholkar विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून लवकरच तो पोलिसांच्या ताब्यात येण्याची शक्यता आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.